नमस्कार, SR rohi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मेलेलं कोंबडं या कथेच्या मागच्या भागात आपण पाहिलं, जुईचं सुहासवर प्रेम आहे, पण सुहासला नोकरी नाही. ते समजल्यावर भाऊ निलेश सुहासला घरी बोलावून लग्न कधी करतोयस असं विचारतो, पण सुहास घाबरून पळ काढतो आणि रागाने भाऊ जुईला घराबाहेर काढतो. तेव्हापासून जुई गॅलरीत राहते, खानावळीत जेवते आणि स्वतःचा खर्च भागवण्यासाठी एका गारमेंट फॅक्टरीमध्ये नोकरी करते. पण आज फॅक्टरीत गेल्यावर कळतं लॉकडाऊनमुळे यापुढे काम बंद राहणार आहे. नोकरी गेल्यामुळे आता जुई पुढे अनेक प्रश्न आहेत. अशातच तिला रस्त्यात सुहास भेटतो. तो तिला एकदा आपल्यासोबत यायची गळ घालतो आणि आपल्या घरी जातोय असं सांगून खारच्या एका झोपडीत घेऊन जातो. तिथे गेल्यावर जुईला कळतं सुहासला एक महिन्यापूर्वीच नोकरी लागली होती, तरी तो तिला भेटायला आला नाही. आता सुद्धा तो पुढे काय झालं त्याची चौकशी करत नाही. त्याच्या घरच्या माणसांबद्दलच बोलत राहतो. आपल्यावर त्यांची जबाबदारी आहे असं म्हणतो आणि जुईला वाटतं कशासाठी भेटायचं होतं याला. अजूनही सुहास आपल्याबद्दल काहीच बोलत नाही हे पाहून आता त्याच्या प्रत्येक वाक्याबरोबर जुईच्या जीवाचा संताप होतो. आता ऐकूया पुढे. शेवटी वैतागून त्याला मध्येच थांबवत दुखावलेल्या स्वरात तिनं स्पष्टच विचारलं, नोकरी लागल्याबरोबर तुला घरच्या जबाबदारीची जाणीव झाली आणि माझा विसर पडला? सुहास चपापला. आता त्याला जुईच्या बोलण्याचा रोख समजला, पण लगेच सावरला. दुखावल्या स्वरात म्हणाला, असं वाटतं तुला मी तुला कधी विसरेन? मग लगेच माझ्याकडे यावं, ते मला सांगावं असं नाही वाटलं तुला सुहास? तिचा आवाज कापरा झाला. त्याने मान खाली घातली आणि तिच्या हातावरून हळूवार हात फिरवत बोलत राहिला, काय सांगू, रोज वाटत होतं तुझ्याकडे धावत यावं, पण घाबरत होतो ग. नोकरी पक्की नव्हती. मी नोकरी लागली म्हणून तुला सांगून बसेन आणि अचानक त्यांनी तुम्ही उद्यापासून येऊ नका असं सांगितलं तर? तसं त्यांनी रायटिंगमध्ये काहीच दिलेलं नाहीये. सहा महिन्यांनी देऊ म्हणाले होते. अपेक्षाभंग आपल्याला नवीन नाही. तेवढ्यावरच थांबून प्रतिक्रिया आजमावण्यासाठी त्यानं जुईकडे पाहिलं. सुहासच्या बोलण्याने जुईचं समाधान झालं नव्हतं. शिवाय अजूनही तो निलेशने तिला मारलं आणि तो उठून गेला त्याविषयी काहीच बोलत नव्हता. त्यानंतर काय झालं, ती आता कशी आहे याची चौकशी करत नव्हता. या सगळ्याचा राग होताच, पण ती स्वतः काही विचारणार नव्हती. अजून तो काय बोलतोय याची वाट पाहत ती शांतपणे त्याच्या चेहऱ्यावरचे बदलणारे भाव निरखत होती. जुई गप्प बसलीये म्हणजे तिला आपलं म्हणणं पटलंय असं समजून सुहास उठून तिच्या शेजारी बसला. तिला जवळ ओढून अंगचटीला येत त्यानं तिचा मुका घ्यायचा प्रयत्न केला.
पण जुईने स्वतःला सोडवून घेत त्याला दूर केलं आणि उठू लागली. तसा तिचा हात धरून तिला खाली बसवून तो अजीजीनं म्हणाला, जाऊ दे ना जुई, राग सोडून दे. हे सगळं नेहमीचं आहेच, आज तरी ते नको. समज आता तुझ्या माझ्या आयुष्याची नवीन सुरुवात होते, ती अशी नको प्लीज. जुईने अनोळखी नजरेने त्याच्याकडे पाहिलं. मनावरची ओळख पुसली की चेहरा अनोळखी होतो. शेजारी बसलेला तो पुरुष सुहास नसून दुसराच कोणीतरी आहे, ज्याचा तिच्या आयुष्यात झालेल्या उलथापालथीशी काहीही संबंध नाही असं तिला वाटलं. पण सुहास जसा आता बिलकुल थांबणार नव्हता. तो पुन्हा तिच्याजवळ सरकून बसला. एका हाताने तिला घट्ट जवळ धरून ठेवत दुसऱ्या हातात तिचा चेहरा घेऊन तिच्या नजरेत नजर मिसळून पाहत हळूवार आश्वासक आवाजात तो बोलू लागला, जुई, तू पाहतेस ना या महामारीने कसा हैदोस घातलाय? पुढे काय माहीत काय होतंय. जिवंत असू तरी की नाही कोणास ठाऊक. पण त्यापूर्वी मला आज आपल्या जीवनाची सुरुवात करायची आहे. आज पहिल्यांदा संधी मिळाली आहे तुझ्यासोबत जगायची. जुईला तो कशाबद्दल बोलतोय याचा बोध झाला नाही, पण काहीतरी वेगळं वाटलं. तिने त्याच्या मिठीतून स्वतःला सोडवून घेण्यासाठी अंगाची अस्वस्थ हालचाल केली, पण तिला तसं न करू देता धरून ठेवण्याचा प्रयत्न करत सुहास विनवणी करू लागला. प्लीज जुई प्लीज, मला समजतंय तू माझ्यावर का रागावली असते. किती वर्ष तू आपल्या संसाराची, माझ्या सहवासाची स्वप्न बघत आलीस. मला तुझ्या नजरेत दिसत होतं आणि मी तुला टाळत आलो. मला माफ कर. आज मला तुझं स्वप्न पूर्ण करायचंय. आज एक दिवस मला तुझ्या सहवासात घालवायचंय. शोना, काय सांगू, मी रोज रात्री तुझ्यासोबतच्या आठवणी जागवत झोपतो आणि सकाळी उठतो तेव्हाही तुझा चेहरा माझ्या डोळ्यांसमोर असतो. रोज मनाला किती वाटतं खरी खरी तू मिठीत असावीस, तुझ्यावर प्रेमाचा वर्षाव करावा. हा सुहास जुईला एकदम अनोळखी होता. घाबरून तिने अंग आक्रसून घेतलं. ती भांबावल्यासारखी फक्त त्याच्याकडे पाहत राहिली. कानावर शब्द पडत होते, पण कशाचाच काही अर्थ लागत नव्हता. आज मला तुझ्या हक्काचं सगळं सुख तुला द्यायचंय. मला आज तुझी खूप दिवसांची इच्छा पूर्ण करायची जुई. बघ, मी तुला हवं ते द्यायला आलोय, तुझ्यासाठी आलोय. क्षणभर जुई विचारात गुरफटली. हळूहळू डोक्यात त्याच्या बोलण्यातले सगळे संदर्भ गोळा करू लागली. कसली तरी विचित्र शंका येताच दचकली. काय बोलतोय हा? ह्याला तेच म्हणायचंय जे आत्ता मला कळतंय? आणि सुहासचे ओठ ओठाजवळ आले. तशी जुई सावध झाली, संतापली. तिला जवळ ओढू पाहणाऱ्या सुहासला दूर ढकलून ताडकन उठून उभी राहिली. त्या अनपेक्षित धक्क्याने सुहास कॉटवर आडवा पडला. तो धडपडून उठू लागला, पण जुईने त्याला उठू दिलं नाही. त्वेषाने त्याला पुन्हा पुन्हा ढकलीत राहिली. शेवटी त्याच्या छातीवर हात ठेवून आवेगाने त्याला दाबून ठेवत ओरडली, शी, हे कसल्या सुखाबद्दल बोलतोयस तू सुहास? इच्छा माझी की तुझी? मी आजवर कधी तुझ्याकडे काही मागितलंय? तू हात धरलास धरू दिला, कधीतरी जवळ घेतलंस घेऊ दिलं, तर आज तू थेट बाजारात बसवायला निघालास मला? खरंच तू भिकारी होतास ना तेच बरं होतं. खिशात चार पैसे काय आले माझी बोली लावायला निघालास? तू काय देणार रे मला? आजवर माझ्यासाठी कधी एक फूल तरी घेतलंस का स्वतःच्या पैशानं? आता हा पहिला पगार घेऊन सुद्धा रिकाम्या हातानंच आलास? निलेश म्हणाला ते खरं केलंस तू शेवटी. स्वार्थी भेकड. अचानक बदललेल्या जुईच्या त्या पावित्र्याने अवाक होऊन सुहास तिच्याकडे नुसता पाहत राहिला आणि जुई त्याला ढकलून देऊन झटक्यात पर्स घेऊन जायला निघाली. पण काहीतरी आठवल्यासारखी पुन्हा वळून मागे येऊन म्हणाली, खरं तर त्या दिवशी तू मला एकटीला संकटात टाकून पळून गेला होतास ना, म्हणून आज येणारच नव्हते मी तुझ्याबरोबर. शेवटचं म्हणालास आणि मनात थोडं प्रेम जिवंत होतं म्हणून आले, पण बरं झालं आले ते. आता मनाला काही समजवायला नको. जुई असं वागेल याची जराही कल्पना नसल्यानं गोंधळून गेलेल्या सुहासला हे सगळं काय होतंय ते कळून तो तिच्या मागे यायच्या आत जुई दार उघडून बाहेर पडून निघून गेली होती. माहीम असं सांगून टॅक्सीत बसल्यावर जुई मनातल्या मनात स्वतःवर चरफडत होती. एकतर आधीच पैशाची तंगी होती, त्यात उगाच हा टॅक्सीचा आणखी फुकट दोनशे रुपयांचा भुर्दंड पडला. डोकं उठलंय, उतरल्यावर चहा घ्यावा लागेल, अजून एक फुकटचा खर्च. एकदम तिच्या लक्षात आलं, सुहासशी कायमचं नातं तुटलं, त्यात इतका सगळा किळसवाना भयानक प्रसंग घडून गेला, तरीही आता आत काही तुटल्यासारखं कसं झालं नाही? बस जसं रस्ता क्रॉस करताना कधी लक्ष नसावं आणि एकदम गाडी अंगावर आली तर घाबरून दचकून मागे व्हावं, थोडक्यात वाचलो नाहीतर ॲक्सिडेंट झाला असता असं वाटावं, तेवढंच तसंच वाटलं. असं कसं? हे अपेक्षित तर नव्हतं. मग आता माझं मन अशा कुठल्याही धक्क्याला सरावले समजायचं का? हम्म, कोंबडं मेलंय जुई. ती खिन्नपणे स्वतःशीच हसली. एकदा मनाची लढाईची तयारी झालेली असली की समोर शत्रू आल्यावर जिंकू नाहीतर मरू, पण लढावं तर लागणारच, एवढंच लक्षात राहतं. चालता चालता ती कोरोनाचा प्रभाव किती आहे याचा अंदाज घेत होती. रस्त्यात माणसांची नेहमीसारखी नसली तरी पण थोडी जास्तच वर्दळ होती. ती सुपरमार्केटजवळ आली तर तिथल्या रस्त्यावर माणसांची प्रचंड गर्दी उसळलेली होती. वाटेत कानावर आलं, अब कल से लॉकडाऊन हो जाएगा, लगता है अब दो तीन महीना कुछ सामान नहीं मिलेगा. खरेदी लॉकडाऊनपूर्वीची होतीये की दिवाळीपूर्वीची अशी शंका यावी असा जो तो सामानाच्या ओझ्याने लादलेला बाहेर पडत होता. गर्दी बेभान झाली होती. सोशल डिस्टन्सिंगचे बारा वाजले होते. जुईला वाटलं, एवढ्या गर्दीत आपल्याला कोरोनाचा संसर्ग झाला तर असं मनातही येत नसेल कोणाच्या. जगणं कठीण झालं की मरणाचं कसलं भय. सुमा आजी म्हणते तसं, मेलेलं कोंबडं आगीला.
जुई बिल्डिंगजवळ आली तर तिला कंपाऊंडमध्ये ओला टॅक्सी उभी असलेली दिसली. पण सवयीप्रमाणे तिकडे लक्ष न देता ती जिन्याकडे जायला वळली तर तिला अगदी समोरून सुमा आजी येताना दिसल्या. सोबत त्यांची मुलगी अनघा होती. जुई समजली, म्हणजे सुमा आजी चालल्या. जुईचा गळा दाटून आला. तिचे पाय जसे जमिनीत रुतूनच बसले. तिला एकही पाऊल टाकवेना. सुमा आजी अगदी पुढ्यात येऊन उभ्या राहिल्या तरी जुई जागीच खिळून होती. जवळ येताच सुमा आजी तिला जवळ घेण्यासाठी पुढे सरसावल्या. तितक्यात अनघा रागाने त्यांच्यावर जवळजवळ ओरडली, अगं आई काय करतेस तू? थांब बघू तिथेच, जवळ नको जाऊस तिच्या. ती बाहेरून आलीये ना, इकडे जगात काय चाललंय कळत नाही तुला? मला हे माहीतच होतं म्हणून मी तुला इथं ठेवत नाहीये. हो हो, विसरलेच होते बघ मी. सुमा आजी ओशाळून जागीच थांबल्या. पण लगेच त्यांनी आपल्या जवळच्या पिशवीतून एक पाकिट काढून ते जुईकडे दिलं. तू आधी तुझे हे पैसे ठेव बघू, मी शिंदे काकूकडे देऊन जाणार होते नाहीतर. आता मी कधी परत येईन, येते का नाही काय माहीत. त्यांचा आवाज कातर झाला. आणि तुला आता पैशांची गरज पडेल ना? कसले हे दिवस आले. आपली काळजी घे हा बाळा. सांगते मी, पण नुसते पोकळ शब्द काय कामाचे. काय करशील तू? आता तुला देवाचाच काय तो आधार, आणखी काय सांगू? सुमा आजी पदराने डोळे पुसत बोलत होत्या. जुई जागच्या जागी तटस्थ उभी होती. एका धक्क्यातून सावरत नाही तोच हा दुसरा धक्का. हा धक्का मन मुळापासूनच उखडून टाकणारा होता. सुमा आजींना निरोप देणं सोपं नव्हतं. ओठ हलले पण तोंडातून शब्द फुटला नाही. तिला माहीत होतं बोलायची गरज नाही, सुमा आजींना मनातलं कळतं. सुमा आजी नाईलाजाने जायला वळल्या. जुई नुसतीच त्यांच्यासोबत टॅक्सीपर्यंत चालत गेली आणि टॅक्सीत बसण्याआधी सुमा आजी थोड्या घुटमळल्या. तिथेच थोडं थांबल्या. फोन कर ग. जुई हो नाही काही बोलली नाही. मुलीने अनघाने बसायचा इशारा करताच आजी टॅक्सीत बसायला गेल्या. मुलीने टॅक्सीचं दार उघडलं. अचानक आजी एकदम काहीतरी आठवल्यासारख्या आत्ताच लक्षात आलं असं दाखवून वळून जुईला म्हणाल्या, बघ, पण तू मला फोन कसा करशील? तुझ्याकडे मोबाईल कुठे? तुझा मोबाईल तर निलेशने काढून घेतलाय. आणि बोलता बोलताच आजींनी पिशवीतून आपला मोबाईल काढून तो जुई पुढे धरला. असं कर, हा माझा मोबाईल ठेव तुझ्याकडं. जुईने परवानगीसाठी अनघाकडे पाहिलं, पण तिच्या कपाळावर आठ्या दिसल्या. ती आजींकडे रागाने पाहत होती. आजींना ती आता काहीतरी बोलणार असं वाटलं. मग जुईने हात पुढे केला नाही. उलट आजींना म्हणाली, नको आजी, तुमचा मोबाईल कशाला? पण आजींनी जुईच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून जवळजवळ जबरदस्तीने, तू गुपचूप घे बघू, असं म्हणून मोबाईल तिच्या हातात कोंबला. अनघा उखडली. आई, हे काय चाललंय तुझं?
अगं आपल्यासाठीच देते, घर बंद करून जातोय. आता ह्या दिवसात तुला फेरी टाकायला जमणार आहे का? दिवस वाईट आलेत, इकडं काही झालं बिलं तर ती कळवेल. काय सांगू, माझा अर्धा जीव इकडे घरात अडकलाय, चैन नाही पडायची मला, म्हणून देते ग. अनघाला ते पटलं नसलं तरी मानावंच लागलं. ती थोड्याशा नाराजीने म्हणाली, हम्म बरं बरं ठीक आहे, ठेव ग जुई, आणि त्यातल्या माझ्या नंबरवर फोन करत जायला, मी तो माझा फोन देऊन ठेवीन तिच्याकडं. आजी टॅक्सीत बसल्या, पण आजींना आता जुई कुठे झोपेल याची चिंता सतावत होती. लेकीच्या चेहऱ्याचा अंदाज घेत चाचरतच त्यांनी हळूच लेकीला म्हटलं, काय माहीत आता किती महिन्यांनी घर दिसतंय, पुढे आणखी काय काय होतंय देवच जाणे. दुसरी चावी आहे ती ठेवूया का जुईकडं, तेवढी साफसफाई होईल घराची. तसंच सगळं निवळले वाटलं तर मला पटकन उठून येता तरी येईल. नको नको, चावी नको, नंतर बघू काय ते. अनघाने झटक्यात आजीचा प्रस्ताव उडून लावला. आजी हिरमुसल्या, पण बरं बरं असं म्हणून होकार भरून निमूट सावरून बसल्या. आजी पाणावलेल्या डोळ्यांनी जुईकडे पाहत होत्या. टॅक्सी हलली. टॅक्सी नजरेआड होईपर्यंत आजीचा हात हलत राहिला. आजींना घेऊन जाणारी टॅक्सी दिसेनाशी झाली तरी जुई अजून तिथेच उभी होती. खूप वेळाने घरी जायला वळली आणि तिला एकदम आपण अनाथ निराधार झालो असं वाटलं. मनातली वादळं फुटायला एकच तर किनारा होता, त्यातही आता अंतर पडलं, तोही दुरावला होता. आज तर तिला आजींना किती काय सांगायचं होतं. नोकरी गेली ते, सुहास भेटला ते, आणि सुहासने काय केलं ते. आणि आता दिवसभर बोलायला वेळच वेळ असणार होता. उद्यापासून काम बंद होतं. मोबाईलवर हे सांगता येईल की नाही माहीत नव्हतं. झोपायचं कुठे हाही प्रश्न असणारच होता. या जगात आपलं कोणी नाही असं कधीच वाटलं नव्हतं असं नाही, पण सुमा आजी होती तोवर त्याची झळ जाणवली नव्हती. राहून राहून मनाला एकाच गोष्टीची खंत वाटत होती, सुमा आजी आपली कोणी नाही. कितीही प्रेम वाटलं तरी आपला तिच्यावर हक्क नाही. किती वाटलं तरी आपण आजीसोबत राहू शकत नाही. एकमेकांसोबत राहायला नुसतं प्रेम पुरेसं नसतं. प्रेम नसलं तरी चालतं, पण काहीतरी कारण असावंच लागतं आणि ते कारण नातं असेल तरच सहवास हक्काचा होतो. कधीची जुई गॅलरीत बसून होती. दाराला कुलूप होतं आणि घराची चावी तिच्याकडे नव्हती. आता निलेश येईपर्यंत असंच बसून राहावं लागणार होतं. आज मनात खोलवर दडपून टाकलेल्या एकाकी क्षणांच्या आठवणींची नाक फुतकार करत राहिले. कुठून कुठे येऊन पोहोचले मी? आयुष्याला इतकं बेकार वळण लागेल असं कधी वाटलं नव्हतं. नाना, भाऊ, काका, काकू, सुहास आणि आता सरते शेवटी सुमा आजीही गेली. एक एक करत हातातले सगळे आधाराचे हात सुटले.
सुहासचा भविष्याला थोडासा कुठे काडीचा आधार होता, तोही भ्रम अशा नको त्या वळणावर येऊन तुटला. तेव्हाही इतकं खचायला झालं नव्हतं. जसं आहे तसं जगणं स्वीकारले असं वाटत होतं. पण सुमा आजी गेल्यावर जग कसं अगदी रिकामं रिकामं झाल्यासारखं वाटतंय. अनाथ हसणं याहून वेगळं काय असतं? कोरोना झाला तर बरं होईल, सुटेन एकदाची. आता एकदम मेले तर सुटेन असं का वाटायला लागलंय मला? म्हणजे जगायची भीती वाटते तितकी मरणाची वाटत नाही? अजून कोंबडं मेलेलं नाही जुई, मन म्हणालं. या क्षणी आपण जीवन मरणाच्या सीमारेषेवरच जीवनाच्या पलीकडे आणि मरणाच्या अलीकडे थांबलेले आहोत आणि पडणाऱ्या पुढच्या पावलात या जगातून त्या जगात प्रवेश होणार आहे असं जुईला वाटलं. विचारांना जशी क्षणभर उसंत नव्हती. आजी निघून गेल्यावर एकटं उदास का वाटते? जिवंत असल्याची जाणीव अजून संपली नाही तर? अजून थोडी धुगधुगी आहे म्हणजे. संपेल हळूहळू. सगळीकडून परिस्थितीचा भडका उडालाच आहे आणि आता आग विझवणारही कोणी नाही. जगायचं ठरवलं तर असं घाबरून कसं चालेल? अजून किती मोठमोठे आगीचे लोळ उठतील, ते कसे सोसायचे मग? आगीत जळायचंय तर कोंबडं मरायलाच हवं. सुमाजी म्हणते, कसल्या मातीची बनली आहेस देव जाणे. तिला वाटतं माझं मन तर कधीच मरून गेले. पहिल्यांदा प्रतिकार न करता अन्याय सोसायची सवय झाली तेव्हाच. तसंच असेल, कोंबडं मेलं असेल कधीच. त्याशिवाय का मी अशी काही धडपड न करता स्वस्थ बसले? परिस्थितीचा पहिला वार होतो तेव्हाच मनाची जी व्हायची ती गत झालेली असते. नंतर सवयीने हळूहळू सोसायची ताकद वाढत जाते एवढंच. घशाला कोरड पडली म्हणून जुईने पर्समधून आपली पाण्याची बाटली काढली तर थोडंसंच पाणी उरलं होतं. एकदम मनात आलं, काय माहीत जगणंही थोडंसंच उरलं असेल तर संपवावं का की थोडं थांबावं अजून? निलेशला यायला आज जास्तच उशीर झालाय. संपवावं की थांबावं? आता जो प्रश्न या पाण्याचा आहे तोच जगण्याचा. आपल्या अशा विचारांची तिला गंमत वाटली. मग असंही वाटलं, नाही नको म्हणायला जागाच नाही आयुष्यात आणि पुढचा विचार करायलाही. आपले सगळेच प्रश्न कसे हो असं एकच उत्तर मागणारे. आणि तिने पाणी पिऊन टाकलं. इतक्यात गॅलरीतले सगळे लाईट्स लागले. मनातल्या अंधाराला बाहेरचा उजेड सोसत नव्हता, पण इलाज नव्हता. ती अंग चोरून बसली. तसा कोरोनामुळे प्रत्येकजण आपापल्या घरातच होता. क्वचितच कोणी येणारा जाणारा घराबाहेर बसलेल्या तिच्याकडे पाहून आजीच्या घराकडे नजर टाकीत होता. त्या प्रत्येकाच्या नजरेत न विचारताही उत्तर माहीत असलेले अनावश्यक अनेक प्रश्न वाचता येत होते. आता हिचं कसं होणार? भावाचं घर नाही, आता आजी नाही, राहणार कुठे? नोकरी आहे का गेली काय माहीत? नसेल गेली तर आज उद्या जाईलच, मग कठीण आहे.
आता लॉकडाऊन झालंय तर खायचे पण वांदे होतील. शिंदे काकू खानावळ कशी चालवतील? सामानाचा प्रॉब्लेम आणि गिऱ्हाईक तरी कुठून मिळणार तिला? रात्री गॅलरीत भटकी कुत्री यायला सवकतील, त्यांचं काय? तसं झालं तर सगळ्यांनाच प्रॉब्लेम. हा प्रश्न सगळ्यात मोठा होता. मनात प्रश्नांची उजळणी करता करता जुईला पुन्हा जुने दिवस आठवले. निलेशने मारलं तेव्हा ती चार दिवस कामावर गेली नव्हती. आजींना शिंदे काकूकडून डब्बा येत होता. मग तिनेही आपल्यासाठी लावला. पहिल्यांदा डबा आणायला शिंदे काकूकडे गेली तेव्हा परशा तिथे होता. तिच्याकडे पाहत दात काढून हसत म्हणाला, घरात एंट्री बंद झाली काय? पोरगा पळून गेला म्हणता ना? निलेश भाऊ चिडले असणार. त्याला घ्यायचं काय तू सांग फक्त, त्याला कसं धुतो बघ. ती खाली मान घालून उभी होती. शिंदे काकू भडकून बोलल्या, तुला अरे काय करायचंय? तू तुझं बघ जेवायला मिळतंय काय, निघ इथून आणि परत तिच्या वाटेला जायचं नाही, नाहीतर मी हाय सांगून ठेवते. सुमा आजीला ते सांगितल्यावर आजी म्हणाली, त्याला कळलं की काय सगळं? सांभाळ ग बाई, येता जाता कधी त्याच्याकडे पाहू नको. किती झालं तरी मवाली तो, त्याला कसली लाज शरम. एकदा पेपरमधली बलात्काराची बातमी वाचून तिला म्हणाल्या, पाच वर्षाची मुलगी सुद्धा सोडत नाहीत ही माणसं. तू सांभाळून राहा ग बाई, आपल्यानी टाकलं की बाहेरच्यांचं फावतं. असा कसा हा निलेश, याला हे समजू नये? आणि त्याची बायको, ती तरी स्वतः बाई असून अशी कशी त्याला काही सांगत नाही? जुईला वाटलं तेव्हा किती घाबरले होते मी, आणि आज माझं उद्या कसं होणार असा प्रश्नच पडत नाहीये. होऊन होऊन अजून काय होईल असंच वाटतं. व्हायचं ते होणार, आपण सोसायची तयारी ठेवायची अशी मनाला सवयच झाली. आता ते घाबरून फडफडत नाही. म्हणजे कोंबडं मेलं, आता त्याला आगीची भीती वाटणार नाही. कसला तरी निर्णय झाल्यासारखी जुई उगाच खाली रस्त्यावर नजर लावून बसली. इतक्यात निलेश टॅक्सीतून उतरताना दिसला. त्याच्या हातात सामानाच्या पिशव्या आणि सोबत आरोही होती. तो वर यायला निघाला तशी जुई अवघडून पुन्हा खाली रस्त्यावर बघण्याचं नाटक करत बसली. पण मन त्याच्या सगळ्या हालचालींचा वेध घेत होतं. पावलांच्या आवाजानं सांगितलं, दोघेही वर आलेत, दाराजवळ उभे आहेत. छोटी आरोही निलेशच्या मागे थांबलीय, कदाचित तिच्याकडे पाहत असेल. लॉकमध्ये चावी फिरली. निलेश दार उघडतोय. माहीत होतं निलेश घरात गेला तरी लगेच आता आत जाता येणार नाही. आपल्या अवतीभवती तिचा वावर त्याला आवडत नाही. दार उघडल्याचा आवाज आला. आता ती निलेश घरात गेल्याची चाहूल घेत होती आणि अचानक कानावर शब्द आले, जुई आत चल.
जुईला वाटलं हे खरं नाही, उगाच आपल्या मनाचा आवाज येतोय. पण पुन्हा तोच आवाज आला, जुई आत चल म्हणालो ना. जुईने वळून पाहिलं. खरोखरच निलेश दारात थांबला होता. तिने वळून पाहताच ऐकलंय असं समजून आत गेला. क्षणात जुईच्या मनात एक विचार धडकला. सुहासबरोबर गेलेलं निलेशला कळलं की काय? पण नाही, आज आवाजात तशी जरब नव्हती. आणि आता आरोही आहे घरात, तिच्यासमोर तरी. आपल्या त्या विचाराने तिची तिला चीड आली. एवढ्याशा आरोहीत कसला आधार शोधतीये मी? घरातून गॅलरीत आलीये, आता अजून काय व्हायचं राहिलंय? होऊ दे काय व्हायचं ते. काहीशा निर्धाराने ती आत जायला उठली. जुई आत गेली तेव्हा आरोही उगाच गोलगोल फिरत होती. तिला हाताने पकडून ठेवत निलेशने जुईला सांगितलं, जुई जा जरा गिझर चालू कर आणि हिला आंघोळ घाल आणि तू पण करून घे. नंतर काहीतरी खायला कर आपल्यासाठी. आता हिला आपल्या दोघांनाच सांभाळावं लागेल. तुझी वहिनी आता आठ दिवसांना घरी येईल, तिला आता हॉस्पिटलमध्येच राहावं लागणार आहे. निलेश सगळं इतक्या सहज सांगत होता की जसं त्यांच्यात कधी काही झालंच नव्हतं. हे खरं आहे यावर जुईचा विश्वास बसत नव्हता. निलेशने पुन्हा हाक मारली तेव्हा भानावर येऊन ती गिझर चालू करायला गेली. पण मनात नकाराचं वादळ घोंगावत आलं. आधी सुहास आणि आता निलेश यांच्यासाठी मी फक्त तात्पुरती सोय आहे. त्यांना हवी तेव्हा हवी ती सेवा देणारी. ह्याच निलेशने फक्त रात्रपाळी असते या कारणानं नर्सिंगला जाऊ दिलं नाही. आता कौतुकानं सांगतोय तिला आता हॉस्पिटलमध्येच राहावं लागणार आहे. एखाद्या गुन्हेगारासारखं तुडवलं, घराबाहेर काढलं. तरुण मुलगी कुठं जाईल, कशी राहील, काही विचार केला नाही. सख्खा मोठा भाऊ होता ना हा माझा. आता मुलीला सांभाळायची सोय म्हणून घरात चल म्हणतोय. कोरोना आला म्हणून नाहीतर. निलेश बेडरूममधून निघून गेला होता. आरोही पुन्हा तशीच गोल गोल फिरत होती. जुईला वाटलं जणू ती सांगतीये. निरर्थक वाटलं तरी जीवनचक्रात अडकले आहोत तर फिरावंच लागेल, काहीतरी करावंच लागेल. जुईला समजत होतं आपल्याकडे दुसरा पर्याय नाही. निलेशला हे चांगलंच माहीत आहे, म्हणून तर त्याने मला विचारलं नाही, सांगितलं. आणि आता निलेश आरोहीला सांगत होता, आरू जा, आज आत्तू आंघोळ घालतीये आणि आता मम्मी कामाला गेली ना, आता आत्तूचं सगळं ऐकायचं, आत्तू बरोबरच राहायचं. निलेश बदलला नव्हता, परिस्थिती बदलली होती आणि निलेशने ठरवलं होतं म्हणून तिचा दैवलेख बदलत होता. सुटलेलं घर मिळालं होतं. स्वयंपाक आटपून जुई हॉलमध्ये आली तेव्हा निलेश आंघोळीला गेला होता. आरोही भातुकलीचा खेळ खेळत होती. जुई तिच्याजवळ जाऊन बसली. आरोहीचा खेळ बघता बघता जुई पुन्हा विचारांच्या कोशात हरवली.
आरोहीला माहीत आहे आता बाबा येईल आणि सगळा खेळ गुंडाळून भरून ठेवील. हे रोज होतं आणि होतच राहणार, पण उद्या पुन्हा खेळता येईलच यावर तिचा विश्वास आहे. म्हणून ती आता आनंदानं खेळते. खोट्या खेळात सुद्धा खरं सुख आहे. फक्त उद्यावर विश्वास ठेवून आत्तापुरतं खेळता यायला हवं, हेच जमायला हवं. हे घे तुला सूप. आरोही हातातलं भातुकलीचं भांडं तिच्यासमोर धरून उभी होती. जुईने भांडं हातात घेतलं तशी आरोही कपाळाला हात लावून म्हणाली, अरे लवकर पिऊन टाक, नाहीतर थंड होईल. जुईने सूप प्यायचं नाटक केलं. आरोही उत्सुकतेने प्रतिक्रियेसाठी जुईकडे डोळे लावून थांबली होती. जुई काहीच बोलत नाही असं पाहिलं तसं तिने लगेच विचारलं, कसं झालंय? जुई अवघडून बोलली, छान. आरोहीने नकारार्थी मान हलवली. अरे छान नसतं म्हणायचं. आणि एक मोठा श्वास घेऊन दाखवत म्हणाली, मस्त असं म्हणायचं. जुई तिच्यासारखाच मोठा श्वास घेऊन म्हणाली, मस्त. आणि दोघेही हसल्या. जुईच्या डोळ्यात आभाळ उतरलं होतं. सुमा आजींची आठवण झाली. रात्री सुमा आजींना फोन करून सांगायला हवं, आज दोन ओळखी नव्याने झाल्या, सुहास आणि निलेश. आज कोंबडं मेलं होतं, ते आगीला घाबरलं नाही, पण आता एक छोटी झुळूक मेलेल्या कोंबड्यात श्वास भरू पाहते. आरोही.